हाय हॅलो नमस्कार, मी रुपाली आणि मी तुमचं स्वागत करते आपल्या चॅनलवर. तर इथे बघा ही पार्टीवेअर साडी आहे, मी मीशोवरनं मागवलेली आहे ड्रेस शिवण्यासाठी. तर हा बघा मी हा अस्तर घेतलेला आहे आणि ही जी आहे ती मीशोवरनं मी साडी मागवलेली आहे. तर ह्या साडीपासनं मी छान असा मुलीसाठी ड्रेस शिवला आहे. तर इथे बघा हा मी अस्तर घेतलेला आहे, डबल फोल्ड आहे अस्तर, बंद बाजू हे माझ्याकडनं आहे आणि त्याची उंची बघा, तर उंची आपल्याला तयार उंची जेवढी ठेवायची असेल ना त्याचा एक इंच त्या त्यामध्ये एक्स्ट्रा घ्यायचा आहे. तर मग तयार उंच वरचा जो टॉप आहे त्याच्यासाठी हा मी चौदा इंच चौदा इंच तयार ठेवायचा, म्हणजे पंधरा इंच घेतला. अडीच इंच मी गळा रुंदी घेतलेली आहे आणि साडेतीन इंच मी शोल्डर घेतलेला आहे. तर पूर्ण असं सहावर तुम्ही मार्कसुद्धा करू शकतात. आणि साडेसहा मी श हा घेतलेला, आपला मुंडा घेतलेला आहे, छातीचा चौथा भाग आणि त्यामध्ये दोन इंच. तुमची काही जी छाती असेल ती तिथे तुम्ही टाकू शकता. जो खाली वरती माप आलेला आहे तोच इथे खाली माप टाकायचा आहे. आणि आता इथे पण सरळ मी रेष मारून घेतलेली आहे. आता आर्मोलकडनं बघा पहिला दीड इंचावर मार्क केली, पुन्हा मी एक इंचावर मार्क केली. तर अशा प्रकारे आपल्याला दोन आर्मोल इथे भेटतात. तर दोन आर्मोलवर आपण मार्क केल्यानंतर त्याची आपल्याला कटिंग करायची. तर बाहेरची जी बाजू आहे ती आपल्याला कट करून घ्यायची आहे. तर इथे मी पूर्ण सरळ कपडा कापला, त्याच्यानंतर वरती बघा जॉईंट होता तो वरती मी कट केला आणि त्याच्यानंतर आर्मोल मी कट करून घेत आहे. तर पहिला बघा जो जो बाहेरचा आर्मोल आहे तो मी पहिला कट केलेला आहे, तो बॅक साईडसाठी आपल्याला लागतो आणि हा फ्रंट साईड आणि बॅक साईड. हा फ्रंट साईडचा आपल्याला जो आर्मोल आहे तो आपल्याला एक्स्ट्रा पाव इंच किंवा अर्धा इंच आपल्याला एक्स्ट्रा कापायला लागतो. तर मी सांगण्यापेक्षा तुम्हाला समजतसुद्धा असेल. तर आता इथे गळा तुम्ही तुमच्या आवडीनुसार ठेवू शकतात. तर मी इथे गळा बघा घेतलेला सहा इंच घेतलेला आहे आणि त्याची रुंदी अ रुंदी जी आहे ती अडीच इंच घेतलेली आहे. आता इथे गळा तुम्ही तुमच्या आवडीनुसार म्हणजे हे करू शकतात, गोल आकारामध्ये किंवा तुम्ही बदाम आकारामध्ये वगैरे असं तुम्ही करू शकतात तुमच्या चॉईसनुसार. त्यानंतर बघचा मा बघा मागचा गळा हा मी साडेतीन इंचावर मार्क करून त्याला गोलाकार दिलेला आहे. आता इथे काय करायचं की आपल्याला पहिला अस्तरचा माप टाकायचा आहे. आता बघा आपली पूर्ण जी उंची असेल, पूर्ण तुम्ही जेवढी उंची घेतलेली आहे, आता तुम्ही शॉर्टमध्ये शिवतात की लाँगमध्ये शिवतात हे तुमच्यावर डिपेंड आहे. पण पूर्ण जी उंची असते ना तर पूर्ण आपला वरचा जो चौदा इंचाचा पंधरा इंचाचा भाग सोडून तुम्ही वरती म्हणजे खाली जेवढं उरतो ना तेवढं तुम्ही त्यामध्ये घ्यायचं. आता तुम्ही काय करायचं की अस्तर जो आहे ना तो पूर्ण उंचीपेक्षा तुम्ही दोन तीन इंच कमी घ्यायचा आहे आणि जो मेन फॅब्रिक असतो ना तो पूर्ण उंची जी काही येणार आहे कमरेच्या खालची ती तेवढी घ्यायची. त्याच्यानंतर डबल फोल्ड मी साडी करून आपले जे वरचे पार्ट आहेत ते मी कट करून घेतलेले आहेत. आता इथे बघा काय करायचं, आपल्याला पफ म्हणजे स्लीव काढायची आहे. तर मी पहिला अडीच इंचावर बघा मार्क केली आणि त्याच्यानं अडीच इंचावर असं सरळ मी रेष मारून इथे घेत आहे, म्हणजे तो एक बॉक्स तयार होईल. आणि त्या अडीच इंचाची जी रेष होती ना त्याच्याखाली मी तीन इंचावर मार्क केली आणि त्याच्यानंतर मी अशा प्रकारे परत अडीच इंचावर असं हे मार्क करायचं आणि त्याच्यानंतर जो बाहीचा शेप आहे तो इथे द्यायचा आहे. तर ह्याच्यावरचे सविस्तर व्हिडिओ माझ्या चॅनलवर आहे, तुम्ही जाऊन बघू शकतात. तर आता जी काय आपली लांबी असेल तर ती इकडे तुम्हाला घ्यायची आहे. तर जी काही लांबी आहे ती मी इथे तुम्हाला घेतली घे मी घेतलेली आहे. तुम्ही त्यापेक्षा जास्तसुद्धा चुने हाताला पाहिजे असेल तर तुम्ही घेऊ शकतात. तर अशा प्रकारे मी इथे तुम्हाला बाही काढून दाखवलेली आहे आणि सविस्तर जर तुम्हाला बाहीची कटिंग पाहिजे असेल तर मला कमेंट करा, मी नक्की त्याच्यासाठी व्हिडिओ बनवेल. तर अशा प्रकारे मी इथे आता ही बाही जी आहे ती कट करून घेतलेली आहे. तर इथे बघा आपल्या दोन बाह्या इथे कट झालेल्या आहेत. त्यानंतर मधला जो मेन सेंटर आहे तो मी इथे कट केलेला आहे. त्याच्यानंतर हे बघा दोन बाह्या आपल्याला भेटलेल्या आहेत. तर मी आता बाही साईडला ठेवते. त्यानंतर जी साडी जी उरलेली आहे ती साडी बघा मी चार फोल्डमध्ये घडी करून घेतलेली आहे. आणि त्याच्यानंतर बघा वरचा पार्ट सोडून आपला खालचा पार्ट जेवढा म्हणजे असेल जो तुमच्या उंचीमध्ये तर तेवढा त्याच्यामध्ये एक इंच एक्स्ट्रा घेऊन इथे तुम्हाला मार्क करून तो पार्ट पूर्ण सरळ तुम्हाला कट करायचा आहे. इथे तुम्हाला काहीच करायचं नाही मिळत, तर सरळ तुम्हाला तो पार्ट कट करायचा आहे. तर इथे बघा मी उंची मोजून घेतली आणि त्याच्यानंतर जो आपला माझा जो पार्ट म्हणजे जेवढी उंची आलेली आहे तेवढं मी इथे मार्क करून मी इथे आता हे कट करून घेत आहे. बघा अशा प्रकारे इथे कट करून घ्यायचं. एवढं काहीच नाही त्या चुन्यांच्या म्हणजे आपल्याला मेजरमेंट एवढं काही घ्यायला लागतो घ्यायला नाही लागत, कारण की फक्त आपली जी उंची असते त्याच्यामधला आपल्याला जो वरचा पार्ट आपण काढलेला होता बघा चौदा पंधरा इंचाचा तो त्याच्यामधला मायनस करायचा आणि त्याच्यानंतर जो काही तुमची जी काही उंची उरत असेल त्याच्यामध्ये एक इंच घेऊन ते कट करून घ्यायचं. त्याच्यानंतर बघा चार फोल्ड होती तर एक साईडला म्हणजे घडी होती तर त्याचे दोन पार्ट मी करून घेतले. त्याच्यानंतर चला आता मशीनवर, तर हे मी सगळे पार्ट आता साईडला ठेवते आणि त्याच्यानंतर फक्त आपल्याला काय करायचं, वरचा जो पार्ट आहे तो पहिला तयार करून घ्यायचा आहे. तर इथे बघा मी आता फ्रंट पार्ट घेत आहे बघा अशा प्रकारे.
तर हा बघा, हा आपला फ्रंट पार्ट आहे. तर मेन फॅब्रिक साईडला ठेवू आणि आता इथे तुम्हाला जो गळा पाहिजे तो इथे तुम्ही घेऊ शकतात. मी हा पहिला त्रिकोण कट केला, पण मला काही तो नंतर आवडला नाही, तर मी नंतर तो बदाम मध्ये म्हणजे हार्ड सेप देऊन त्याला मी तो कट करून घेतलेला आहे. तुम्हाला पुढे दिसणारच आहे मी कशा प्रकारे केलेला आहे. तर अशा प्रकारे म्हणजे जो साडीचा म्हणजे मेन फॅब्रिक आहे ना तो सरळ बाजू ठेवायचा, त्याच्यावर आपल्याला अस्तर ठेवायचं आहे. तर इथे बघा मला तो काही सेप आवडला नाही, त्यासाठी मी इथे आता त्याला अशा प्रकारे हलक्या ह्याच्यामध्ये बदाम सेप इथे मी देत आहे. बघा अशा प्रकारे, आणि असं मी त्याला सेप देऊन कट करून घेतलेला आहे बघा. आणि त्याच्यानंतर आपल्याला त्याला सिलाई करून घ्यायची आहे. पाव पाव इंचाचा इथे मार म्हणजे मार्जिन ठेवायचे आहे. तर पाव इंचाचा एवढा मी गॅप ठेवून इथे मी सिलाई मारून घेत आहे. तर आता इथे काय करायचं, जिथे गोलाकार आहे ना तिथे अशा प्रकारे कट मारायचा आणि मेन सन सेंटरला सुद्धा कट मारायचा आणि तिथे लक्ष द्यायचं की धागा म्हणजे कट झाला नाही पाहिजे. त्याच्यानंतर अशा प्रकारे पलटी करून घ्यायचं. आता इथे तुम्ही कॅनव्हासचा सुद्धा वापर करू शकतात, पण इथे बिना कॅनव्हासने सुद्धा खूप सुंदर म्हणजे गळ्याला फिनिशिंग आलेली आहे. त्याच्यानंतर काय करायचं, व्यवस्थित कपडा करायचा आणि त्यानंतर अशा प्रकारे त्याच्यावर दाब सिलाई द्यायची आहे. तर व्यवस्थितपणे इथे सिलाई द्यायची आहे. मागचा कपडा आणि पुढचा कपडा असा पुढे मागे झाला नाही पाहिजे, दोन्ही फॅब्रिक इक्वल आले पाहिजेत. अशा प्रकारे तुम्हाला इथे सिलाई द्यायची आहे. तर बघा अशा प्रकारे इथे आपला गळासुद्धा तयार झालेला आहे. आता इथे मी व्हिडिओ थोडी फास्ट केलेली याच्यासाठी केलेली आहे की व्हिडिओ खूप मोठी झालेली आणि तुम्हीच नंतर व्हिडिओ बघायला कंटाळतील, त्याच्यासाठी मी इथे व्हिडिओ फास्ट केलेले. तर तुम्हाला सिंगल फक्त सिलाई मारायची आहे आणि एक्स्ट्राचा जो काही फॅब्रिक आहे तो तुम्हाला कट करायचा आहे. जो बॅक पार्ट आहे तो सुद्धा तुम्हाला सेम तसाच घ्यायचा आहे. मेन फॅब्रिक सरळ ठेवायचा, त्याच्यावर अस्तर ठेवायचा आणि त्याच्यानंतर गळ्याला मार्क करून घेऊन कट करून ते अशा प्रकारे पलटी करून घ्यायचं आहे. तर ज्या प्रकारे आपण फ्रंट पार्ट केलेला आहे त्याच प्रकारे आपल्याला बॅक पार्ट करून घ्यायचा आहे. तर ह्याच्यामध्ये जास्त टाईम वेस्ट गेला असता आणि तुम्हीच बोर झाले असते, त्याच्यासाठी ही व्हिडिओ म्हणजे एवढी क्लिप मी फास्ट केलेली आहे. आता काय करायचं की बघा आपल्याला दोन्ही पार्टला आपल्याला अशा प्रकारे टक्स द्यायचे आहे. तर मी चार इंचावर मार्क केली बघा, आणि त्याच्यानंतर अशा प्रकारे चार इंच रुंदी घ्यायची आणि चार इंच उंची घ्यायची. अशा प्रकारे तो एक टक्स मारून घ्यायचा आहे पाव इंचाचा बघा अशा प्रकारे.
दोन्ही पार्टला आपल्याला अशा प्रकारे टक्स मारून घ्यायचं आहे. टक्स मारल्याने काय होतं की फिनिशिंगमध्ये आपल्या म्हणजे जो आपण म्हणजे ज्यावेळेस फिटिंग करतो त्यावेळेस छान त्याला फिनिशिंग येते. तर इथे बघा अडीच इंचावर इथे आपण मार्क केलेली बघा, तिथे मी कट मारायला विसरलेली, तिथे कट मारून घ्यायचे आणि त्याला मी मार्क करून घेतले. म्हणजे कुठलेही जी मेन फॅब्रिक ची बाजू असेल, मेन म्हणजे सुलट बाजू असेल किंवा उलट बाजू असेल ती आपल्याला दिसेल. त्याच्यानंतर बघा अशा प्रकारे समोरासमोर असे त्याला आपण जी मार्क केली अडीच इंचावर तिकडे तुम्हाला अशा प्रकारे प्लेट टाकून घ्यायच्या आहेत. त्याच्यानंतर बघा अशा प्रकारे आपल्याला अर्धा इंचाचा फोल्ड करून घ्यायचा आहे, म्हणजे जिथे आपण हाताला आपली फिटिंग असते ना तिकडे. तर अशा प्रकारे लगेच मी फोल्ड करून घेतलेला आहे. तर आपला पफसुद्धा सुंदर इथे झालेला आहे. तर तुम्हाला ह्या स्लीवची डिटेलमध्ये व्हिडिओ पाहिजे असेल तर तुम्ही मला कमेंटमध्ये सांगू शकतात, मी तुमच्यासाठी व्हिडिओ बनवेल. त्याच्यासाठी बघा त्यानंतर बघा मी म्हणजे असे स एकावर एक असे मी ठेवलेले आहेत. पहिला हे पार्ट आणि मी शोल्डर आहे तिकडे सिलाई अशा प्रकारे मारलेली आहे. तर पाव इंचाची मी इथे सिलाई दोन्ही साईडला मारून घेतलेली आहे. त्याच्यानंतर काय करायचं आहे की अशा प्रकारे आपल्याला पलटी करून घ्यायचं आहे आणि त्याच्यानंतर आपल्याला पुन्हा पाव इंचाची इथे सिलाई मारून घ्यायची आहे. आणि ज्यावेळेस आपण सिलाई स्टार्ट करतो त्यावेळेस आपल्याला डबल सिलाई इथे मारून घ्यायची आहे. तर बघा डबल सिलाई म्हणजे लॉकची सिलाई मी इथे डबल इथे मारलेली आहे. त्याच्यानंतर दुसरासुद्धा पार्ट त्याच प्रकारे आपल्याला बनवायचा आहे. बघा अशा प्रकारे आपण शो आपले शोल्डर जे आहेत ते मी तिथे म्हणजे जोडून घेतलेले आहेत. आणि त्याच्यानंतर स्लीव घ्यायची आणि जो मेन सेंटर आहे बघा, मेन सेंटरकडनं त्याला सिलाई मारायला सुरुवात करायची. म्हणजे जो जास्तीचा जर कपडा निघत असेल तर तो फिटिंगच्या साईडला तो नंतर आपण कट करू शकतो. तर इथे माझी बाही जी आहे ती परफेक्ट इथे झालेली आहे. तर दुसऱ्या साईडला सुद्धा पलटी करून अशाच प्रकारे सिलाई मारून घ्यायची आहे. बघा मी सिलाई लॉक केली, त्याच्यानंतर अशा प्रकारे मी इथे सिलाई त्याला मारून घेत आहे. तर अशाच प्रकारे आपल्याला दुसरी जी साईड आहे बाहीची ती सुद्धा त्याच प्रकारे तुम्हाला इथे जोडायची. आणि जर तुम्हाला असा ड्रेस शिवून पाहिजे असेल तर मला कमेंट करा किंवा माझे माझे इन्स्टा I डीला तुम्ही मला मेसेज करू शकतात. Insta I D creation fashion ह्या चॅ म्हणजे चॅनलचं नाव आहे इन्स्टाचं, तर तुम्ही तिकडेसुद्धा मला मेसेज करू शकतात. त्याच्यानंतर बघा आता खालची जी बाजू आहे तिकडनं काय करायचं, जो आपला मेन फॅब्रिक आहे ना तो काय करायचा अशा प्रकारे उलट ठेवून आपल्याला सिलाई द्यायची. आणि फिटिंग करणं बघा दोन अडीच इंच आपल्याला सोडायची आहे आणि त्याच्यानंतर आपल्याला अशा प्रकारे प्लेट टाकून घ्यायची आहे. तर ही प्लेट एक एक दीड दीड इंचाची आली तरी चालेल, फक्त जास्त मोठे आपल्याला प्लेट घ्यायची नाही मिळत. तर बघा अशा प्रकारे प्लेट आपल्याला टाकून घ्यायचे आहेत. तर ॲज it is ह्याच प्रकारे आपल्याला जी मागची बा म्हणजे बाजू आहे, दुसरी बाजू आहे, तिकडे सुद्धा ह्याच प्रकारे आपल्याला प्लेट टाकून घ्यायचे आहेत. तर बघा आता इथे मी प्लेट टाकून घेतलेले आहेत आणि जास्तीचा जो कपडा आहे तो मी इथे बघा कट करून घेणार आहे. तर बघा खूप सुंदर अशा प्लेट इथे आलेल्या आहेत. तर जास्तीचा कपडा मी कट केला, त्याच्यानंतर बघा पुन्हा मी त्याच प्रकारे ठेवून दिली उलट बाजू आणि त्याच्यानंतर जो अस्तरचा म्हणजे फॅब्रिक आहे तो मी इथे म्हणजे जो अस्तर आहे तो मी इथे घेतलेला आहे. आणि त्याच्यानंतर बघा अशा प्रकारे मी त्याला प्लेट टाकून घेत आहे. तर बघा तुमच्याकडे जेवढा कपडा असेल ना तर तेवढा तुम्ही इथे हे करून घ्यायचा, म्हणजे प्लेट टाकून घ्यायचा. आता बघा साईडला मी जो लास्टला बघा मी पिन लावून घेतली, म्हणजे आपल्याला समजेल की किती कपडा उरलेला आहे, मग आपल्याला तेवढं प्लेट टाकण्यासाठी. त्याच्यानंतर बघा दुसरी साईडसुद्धा मी म्हणजे तयार करून घेतली आणि त्याच्यानंतर बघा हा जो म्हणजे कमरेचा भाग आहे ना तिकडे मी अशा प्रकारे लेस लावलेली आहे. ह्याच्याने आपल्या ले म्हणजे ड्रेसला खूप सुंदर लूक येणार आहे, तर त्यासाठी मी ही लेस लावून घेतलेली आहे. तर बघा दुसरी साईडसुद्धा आपल्याला तशीच तयार करायची, पण मा बॅक साईडला आपल्याला लेस लावायची नाही मिळत. तर बघा इथे दुसरी साईडसुद्धा झालेली आहे. त्याच्यानंतर काय करायचं की बघा आपल्याला फिटिंग करायची, तर उलटी बाजू करायची. त्याच्यानंतर जी काय तुमच्या हाताची फिटिंग असेल, मी इथे साडेचार इंचावर मार्क केली आणि त्याच्यानंतर बघा सरळ मी अशी सिलाई मारत वरती आलेली आहे. आणि इथे काय करायचं, छातीचा माप घेत नाही बसायचं, जेवढं आपण मार्जिन घेतलेलं होतं तेवढं इथे मार्जिन टाकायचं आहे. कमरेच्या साईडला सुद्धा थोडंसं क्रॉसमध्ये यायचं, कारण की आपण टक्स टाकलेला आहे त्याच्यामध्ये म्हणजे अर्धा इंच गेलेला आहे, तर त्याच्यासाठी तिकडे आपल्याला दीड इंचापर्यंतच सिलाई मारायची आहे. तिथे खाली कमरेला आपल्याला दोन इंच नाही घ्यायची. त्याच्यानंतर बघा खाली काय करायचं, सरळ बघा स म्हणजे ते दोन्ही म्हणजे कपडे जे चारही म्हणजे आहेत ना म्हणजे कपडे ते आपल्याला त्या सिलाईमध्ये घ्यायचे आहेत.
तर बघा मागच्या आणि पुढच्या साईडचे दोन्ही जे फॅब्रिक आहेत ना ते आपल्याला एकत्र घेऊन सरळ अशी सिलाई मारून घ्यायचे आहे. तर अशाच प्रकारे आपल्याला दुसरी साईडसुद्धा सेम तशीच करायची. एक्स्ट्रा आपल्याला एक दोन सिलाई साईडला मारायची आहे, म्हणजे कमी जास्त झालं तर आपण उसवू शकतो. तर अशाच प्रकारे आपल्याला दुसरी साईडसुद्धा तयार करायची आहे. तर ती मी साईड तयार करून घेतली एका साईडची. त्याच्यानंतर बघा खाली बॉटमला मी अशा प्रकारे इथे फोल्ड करून घेत आहे. तुम्ही इथे बीडिंगसुद्धा करू शकतात. तर आणि खालच्या साईडला सुद्धा तुम्ही लेस लावू शकता. जी कमरेला लावली ती खूप सुंदर तशी लेस वाटते लावल्यानंतर. तर तुम्हाला जर व्हिडिओ आवडली असेल तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि असा ड्रेस जर शिवून पाहिजे असेल तर तुम्ही मला कमेंट करा आणि ड्रेस कसा शिवलेला आहे ते मला नक्की सांगा. चलो तर मग बाय.